नमस्कार. लेखक Ramchandra Ikare यांच्या अक्षरांची रांग या लेखसंग्रहातील पैसा केवळ जगण्याचे साधन हा लेख मी प्रकाश पाटील पनवेल या ठिकाणी सादर करीत आहे. पैसा केवळ जगण्याचे साधन. जगा नेहमी आनंदात, जगा नेहमी आनंदात, विसरुनी सारा ताण, रोजचा दिवस व्हावा सुंदर नक्षीचे पान, सुंदर नक्षीचे पान. रोजच्या जगण्यातून कर्तृत्व पावलांना स्वप्नांची किनार जोडलेला माणूस जीवन अध्यायाची एक एक पानं लिहित पुढे जातो. ही पानं लिहित असताना या पानावरील प्रत्येक ओळीत, प्रत्येक शब्दात आणि शब्दांच्या दरम्यानही फक्त आणि फक्त आनंदाची उधळण व्हावी हा एकच विचार त्याच्या मनात असतो. मग असा माणूस श्वासागणिक या आनंदाच्या शोधात राहतो. खरं तर हा आनंद मोजण्याचे अथवा ठरवण्याचे अधिकार आमच्या मनाला असतात. आमचं मनही फुलपाखरांसारखं स्वच्छंदी असतं, हवं तशी स्वप्न पेरणारं. आनंदाच्या उगवणीसाठी त्याची ही पेरणी सुरू असते. उगवून येणाऱ्या प्रत्येक सुखासोबत माणूस अगदी उत्साहानं जगत असतो. पेरणं, उगवणं आणि उपभोगणं हा प्रवास सुरू असतो. यातूनच जीवनाची सुंदर पानं निर्माण होत असतात. पण ज्यावेळी सुख मोजणं सुरू होतं अशावेळी ते इतरांपेक्षा कमी वाटू लागतं आणि मग सुरू होतो ताण. वस्तूची उंची मोजायचं सूत्र आम्ही सुखाला लागू केलं आणि त्यातूनच निर्माण झाला ताण. बागेतलं विशिष्ट आकारात कापलेलं झाड पाहायला छान वाटतं, पण ते त्याचं नैसर्गिक सौंदर्य हरवून बसलेलं असतं. अगदी तसंच माणसाच्या जगण्याचं झालंय. भौतिक सुखापोटी माणूस आत्मिक आनंद हरवत चाललाय. मजुराला शांत झोप लागते आणि करोडपती माणसाला झोपेच्या गोळ्यांचा आधार घ्यावा लागतो. जर पैसा हा सुखाचा उगम असेल तर असे का घडेल? पैसा सुखाचा उगम नसून जगण्याचे साधन आहे हे समजायला हवं. स्वतःच्या गरजा, मर्यादा आणि कार्यक्षमता या गोष्टींचे चिंतन सातत्याने व्हायला हवे.
ज्या मनात हे चिंतन असतं तिथं ताण जन्म घेत नाही आणि मग ताणविरहित मन जोमानं स्वप्नांच्या बागा फुलवते. त्याला लगडू लागतात फुलं सुखाची, आनंदाची. हीच फुलं प्रत्येक क्षणाला देतात जगण्याचा सुगंध. मग अशा वेळी प्रयत्नांचा प्रत्येक टिंब निर्माण करतो कर्तृत्वाची नयनरम्य रांगोळी, जी जीवनाच्या अंगणातलं तसेच आपल्या घरातल्या सुखाचं प्रतिबिंब असतं. धन्यवाद. हा लेख दैनिक लोकमतमध्ये दिनांक 11 जानेवारी 2017मध्ये प्रकाशित झाला आहे.